वसई न्यायालयाच्या नवीन इमारतीसाठी वकील संघटना आंदोलनाच्या तयारीत आहेत. त्यासाठी नियोजन करण्यासाठी जमलेले राजकीय सामाजिक नेते, पत्रकार, पक्षकार, सर्वसामान्य जनता आणि संपूर्ण वकील संघटना ह्यांना संबोधित करताना ॲडव्होकेट जॉर्ज फरगोज.
आजच्या ह्या अतिशय महत्त्वाच्या सभेसाठी वसई न्यायालय इमारत समितीच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित सर्व सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, राजकीय पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते, पत्रकार बंधू आणि भगिनी आणि वसई न्यायालयातील बारचे पदाधिकारी आणि सर्व वकील बंधू आणि भगिनींचे मी ह्या सभेसाठी स्वागत करीत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की भारतीय लोकशाहीचे तीन प्रमुख स्तंभ आहेत. त्यामध्ये कार्यकारी मंडळ आहे, कायदे मंडळ आहे आणि न्यायमंडळ आहे. आणि ह्या तिन्ही स्तंभाच्या महत्त्वाच्या भूमिकेनं आपला देश जो आहे तो चालत असतो. आणि ह्या तिन्ही स्तंभाचं खूप महत्त्वाचं योगदान आपल्या देशाला पुढे नेण्यासाठीचं आहे. आणि आज आपल्या तालुक्यामध्ये आपण बघत आहोत की ह्याच तिन्ही स्तंभाचा भाग असलेला न्यायमंडळ, ज्याच्या अंतर्गत आपल्या देशातील विविध न्यायालय येतात, त्या आपल्या वसई न्यायालयाच्या इमारतीची आणि पायाभूत सुविधांची अतिशय दुरावस्था झालेली आहे. आपण सर्वजण पाहतो आहे की गेल्या 15 वर्षापासून आपण आपल्या न्यायालयासाठी नवीन इमारत मिळावी, नवीन इमारत बांधली जावी त्यासाठी जागा शोधत आहोत, परंतु अनेक प्रयत्नानंतर सुद्धा आपल्याला यश मिळत नाहीये. आणि ह्याचं कारण म्हणजे वारंवार भेटी देऊन सुद्धा शासन आणि प्रशासनानं आपल्याकडे पाठ फिरवलेली आहे हेच आहे. आपण अनेक वेळा पत्रव्यवहार केलेला आहे, आपण अनेक वेळा वैयक्तिक भेटी घेतलेल्या आहेत, परंतु आपल्याला काही सकारात्मक प्रतिसाद हा शासन आणि प्रशासनाकडून मिळालेला नाही.
आपल्याला माहिती आहे की सुरुवातीला आपल्याला आचोळे येथील जमीन दिली, परंतु ती जमीन चढणीचा भाग असल्यामुळे तेथे आपली इमारत होऊ शकत नव्हती. त्यानंतर आपल्याला उमेळा गावातील जमीन दाखवण्यात आली, परंतु तेथे सुद्धा काही डिस्प्यूट असल्यामुळे ती जमीन आपल्याला मिळाली नाही. नंतर आपण सनसिटी विभागाचा तिकडे जाऊन देखील तिथल्या जमिनीचे इन्स्पेक्शन केलं, परंतु तेथे सुद्धा विवाद असल्यामुळे गोगटे सॉल्टची जी लीज होती ती संपली असली तरी जमिनीचं जे पुन्हा पोझिशन जे आहे ते शासनाला न दिल्यामुळे तेथे सुद्धा आपल्याला ती काही जमीन मिळू शकली नाही. आणि मग नंतर आपल्याला आपलं सध्याचं उपविभागीय न्यायालय जे आहे, प्रांताचं ऑफिस जे आहे, तिथली जमीन जी आहे त्याचं इन्स्पेक्शन आपण केलं. आपले वरिष्ठ जे इथे हजर आहेत त्या सगळ्यांच्या मेहनतीनं, त्यांनी केलेल्या श्रमामुळे आणि पाठपुराव्यामुळे आपल्याला ही उपविभागीय अधिकारीचं जे कार्यालय आहे त्याच्या भोवतालची जी सगळी जमीन आहे, जवळजवळ 110 गुंठे जमीन आहे, 110 गुंठे जमीन आहे, त्याच्यातली 58 गुंठे जमीन देण्याचं आपल्याला आपल्या माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा सँक्शन दिलं. आणि ते सँक्शन मिळाल्यानंतर जो आपला करस्पॉन्डन्स PWD डिपार्टमेंटच्या नावाने तो सातबारा प्रॉपर्टी कार्ड असल्यानं त्यांच्याबरोबर सुरू केला, तेव्हापासून जवळजवळ आज 7-8 महिने झाले आपण करस्पॉन्डन्स करीत आहोत. आपला पत्रव्यवहार पुढे सरकतोय, परंतु वरती जाऊन पुन्हा खाली पाठवला जातोय, त्रुटी निघतायत आणि त्या त्रुटीसाठी पुन्हा आपल्याला फॉलोअप करावा लागतोय, कारण त्या त्या संबंधित विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्यामध्ये ही जमीन देण्याबाबतचं औदासिन्य आहे असं आपल्याला अनुभवायास मिळालेलं आहे. परंतु आपण काही हिंमत सोडलेली नाहीये, आपण तितक्याच नेटाने त्या गोष्टीचा पाठपुरावा करीत आहोत. हायकोर्टापासून, शासनापासून आपण सगळीकडे जाऊन सभा घेत आहोत, बैठका घेत आहोत आणि त्यांना आपली बाजू सांगत आहोत की आम्हाला कशासाठी त्या नवीन इमारतीची आज आवश्यकता आहे. मित्रांनो, आपण बघत आहोत की आपल्याला जी इमारत आहे त्यामध्ये किती कोर्ट्स कार्यरत आहेत आणि आपले दैनंदिन न्यायालयीन प्रकरणामध्ये किती वाढ होत आहे. वास्तविक आपण बघितलं तर शासनाच्या निर्देशांकानुसार आपल्याला आज जवळजवळ 110 न्यायाधीशांची आवश्यकता आहे, परंतु आपल्याकडे आज फक्त 11 न्यायाधीश कार्यरत आहेत. आणि अशा परिस्थितीत वसई तालुक्याच्या ठिकाणी आपण काम करणं हे अगदी दुरापास्त झालेलं आहे आपल्या सर्वांसाठी, याचा आपण दररोज अनुभव घेत आहोत. विशेष म्हणजे आज जेव्हा आपण कोर्टात जातो तेव्हा न्यायाधीशांची संख्या ही अत्यल्प असल्यामुळे आपले साधे साधे अर्जावर ऑर्डर सुद्धा त्यांना करता येत नाही. आपण त्यांना दोष देत नाही, कारण त्यांच्याकडे इतका ओव्हरलोड आहे की ते त्या ऑर्डर्स करण्यासाठी त्यांचं तितकी सक्षमता दाखवू शकत नाही. कारण आपण बघितलं तर ज्युनियर डिव्हिजन JMFC कोर्टाकडे 200-250 मॅटरचा बोर्ड आहे, सिनियर डिव्हिजन 100-150 मॅटरचा बोर्ड आहे, डिस्ट्रिक्ट जजकडे भरपूर 100-150 मॅटरचा बोर्ड असतो. मग अशा परिस्थितीत त्यांना प्रत्येक मॅटरवर लक्ष देणं हे अजिबात शक्य नाही. आणि अशा वेळेस जर आपल्याला नवीन इमारत मिळाली नाही तर आपल्याकडे नवीन न्यायाधीश येणार नाही, नवीन न्यायाधीश नाही आले तर आपले जे केसेसचं डिस्पोजल आहे ते आपल्याला कधीच मिळणार नाही. आपण बघितलं तर ही इमारत आपल्याला का आवश्यक आहे, तर जेव्हा आपल्याकडे प्रॉपर इन्फ्रास्ट्रक्चर असेल, जेव्हा आम्ही RG साहेबांकडे गेलो, त्यांना भेटलो, तेव्हा त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे कोर्टरूम्सच नाही तर मी जजेस कसे देणार. आज परिस्थिती अशी आहे की आपल्याकडे कोर्टरूम्स नसल्यामुळे न्यायाधीश येऊ शकत नाहीत, न्यायाधीश येऊ शकत न आल्यामुळे आपली कामं होत नाही, आपली कामं न झाल्यामुळे पक्षकारांना त्रास होतो, पक्षकार आपल्याला बोलून दाखवतात. पक्षकारांना सुद्धा ही जाणीव असली पाहिजे की ही कामं का होत नाहीत. त्यासाठी ही सगळ्यांची संयुक्त सभा जी आहे ती आपण आज बोलावलेली आहे. आजच्या ह्या सभेमध्ये आपण पक्षकारांसह पत्रकारांना, सामाजिक संस्थांना आणि राजकीय पक्षांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आमंत्रित केलेलं आहे. आम्ही तुम्हाला अशासाठी आमंत्रित केलेलं आहे की ही केवळ वकिलांची जबाबदारी नाहीये, ही आपल्या सगळ्यांची, ह्या तालुक्याचे नागरिक म्हणून, ह्या तालुक्यांचे रहिवासी म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आपण ह्या गोष्टीचा आता पाठपुरावा केला पाहिजे. कारण ह्याचा त्रास जो आहे तो केवळ वकिलांना नाही, न्यायाधीशांना नाही, तर पक्षकारांना सुद्धा होणार आहे. आपण बघतोय की वसई तालुक्यामध्ये केवळ न्यायाधीन प्रकरणांची संख्या वाढत असताना फौजदारी प्रकरणाच्या संख्यामध्ये लाक्षणिक वाढ होत आहे. नवीन पोलीस स्टेशन जे आहेत ते आपल्याला दिले गेलेले आहेत, तरी सुद्धा पोलीस स्टेशन दिले तर काय ते गुन्हे आटोक्यात येतात असं नाही. त्या गुन्ह्यांच्या त्या केसेसचा निपटारा सुद्धा वेळेवर होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी न्यायालयाची आवश्यकता आहे, त्यासाठी न्यायाधीशांची आवश्यकता आहे. आणि अशा परिस्थितीत जर आपल्याकडे नवीन इमारत नाही आली तर ते कदापि शक्य होणार नाही. म्हणून आम्ही आपणा सर्वांना कळकळीची विनंती करीत आहोत की आपण पक्षकार असा, सामाजिक संस्थेचे सहभागी कुठे कार्यकर्ते असा, राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असा, नेते असा, आपल्या स्तरावर, आपल्या वैयक्तिक स्तरावर आपण प्रयत्न करावेत. शासन दरबारी, प्रशासकीय दरबारी जेथे जेथे आपल्याला कुठल्याही प्रकारचं योगदान देता येईल, सहभाग दर्शविता येईल, आपण द्यायचं आहे. त्या माध्यमातून आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. ह्या जमिनीचा सातबारा, जमिनीचं प्रॉपर्टी कार्ड लवकरात लवकर वसई न्यायालयाच्या नावावर कसं होईल त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. हा सातबारा, ही प्रॉपर्टी कार्ड आपल्या नावावर झाल्यानंतरची पुढची प्रक्रिया जी आहे ती इमारत बांधणीची आहे. त्यासाठी मग आपल्याला पुन्हा फंडची आवश्यकता आहे. त्यासाठी आपल्याकडे लॉ अँड ज्युडिशरी जावं लागेल, मंत्रालयात फेऱ्या माराव्या लागतील. तो भाग जो आहे तो नंतरचा आहे. परंतु तत्पूर्वी ही जमीन जी आहे, जी आपल्याला मिळालेली आहे, ती आपल्या नावावर होणं हे खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. आता आपल्यापैकी मागे मी मागे माझ्या प्रास्ताविकात बोललो होतो की ही 58 गुंठे जमीन घेऊन आपण काय करणार, तालुक्याची संख्या दिवसेंदिवस लाखोमध्ये जात आहे. परंतु आज आपण बघितलं तर जी जमीन आपल्याला मिळत आहे तीच खूप आवश्यक आहे, कारण बाकीच्या जमिनीमध्ये जे डिस्प्यूट्स आहेत, वसई तालुक्यात जमिनी उपलब्ध नाहीत, ते पाहता जी मिळते तिथे जर झाली तर काही काही प्रमाणात का होईना आपल्याला त्यामध्ये दिलासा मिळणार आहे. कारण आता सुप्रीम कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे ऑनलाईन फायलिंगचं सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन फायलिंग जर पुढे जर ऑनलाईन हिअरिंग झाल्या तर मग नव्या इमारतीचा किंवा नवीन जागा मिळविण्याचा वादच संपणार आहे. आणि म्हणून ही जी 58 गुंठे जमीन मिळणार आहे ती आपल्याला मिळाली, आपली इमारत जर तिथे उभा राहिली तर आपण आपल्या बऱ्याचशा प्रकरणामध्ये आपण आपल्या पक्षकारांना न्याय देऊ शकतो न्यायाधीश आल्यानंतर. आणि म्हणून ही इमारत जी आहे ही होणं गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची भूमिका जी आपल्या सर्वांना एकत्रितपणे बजावायची आहे ही जमीन नावावर करण्यासाठी ती काय आहे, तर आपल्याला शासनाच्या ताठरपणाला बाजार फोडायचा आहे. आपण त्यांच्याकडे जातो, ते आपलं ऐकून घेतात, ते आपल्या वर्तमानपत्रात देतात की वकील आले होते, वकील संघटनेचे प्रतिनिधी आले होते, आमच्याशी बोलले, पण नंतर काहीच होत नाही, रे माझ्या मागले अशी परिस्थिती आहे. आणि ह्या सगळ्यांना जर त्यांना आपल्याला आपल्या निर्णयावर आपल्या ह्याच्यावरती भाग घेत पाळायचं असेल तर आपल्याला आता आंदोलनाशिवाय पर्याय नाही. त्यामुळे आम्ही सर्व वकिलांनी असं ठरवलेलं आहे की दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी 11:30 ते 12च्या सुमारास आम्ही वसई कोर्टातून एक मोर्चा काढणार आहोत, ज्यामध्ये आम्ही घोषणा देणार आहोत. त्याचप्रमाणे आम्ही स्लोगन्स जे आहेत ते हातात पकडून आम्ही वसई कोर्ट ते फिरून पारनाक्यापासून जीजी कॉलेजपासून जाऊन पुन्हा वसई कोर्ट तहसीलदार कार्यालयाच्या समोरून वसई कोर्टापर्यंत असा हा मोर्चाचं स्वरूप असेल. हा मोर्चा हा 9 ऑगस्टला आम्ही काढायचं ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही आमच्या वकील मित्रांशी चर्चा करू आणि त्याप्रमाणे जी भूमिका असणार आहे, पुढची प्रक्रिया काय असणार आहे त्याबाबत आपल्याला व्हॉट्सअपवरती कळवू. जर 9 तारखेच्या मोर्चानंतर सुद्धा शासनाने आमच्या मागणीकडे लक्ष नाही दिलं तर दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक धरणं आंदोलन करणार आहोत कोर्टासमोर. हा आमचा दुसरा हे आहे मार्ग आहे. जर मोर्चाने जर शासन आमच्याकडे लक्ष देणार नसेल तर 13 ऑगस्टला आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक धरणं आंदोलन करणार आहोत. तर अशा पद्धतीनं आम्ही आता पुढे जाणार आहोत, कारण आमच्या मागणीकडे जर शासन दुर्लक्ष करणार असेल तर आम्हाला दुसरा मार्ग नाही. वकील जो समाजातील एक महत्त्वाचा घटक आहे, त्यांच्या ज्या समस्या आहेत, त्यांच्या पक्षकारांच्या ज्या समस्या आहेत, न्यायालयाच्या समस्या आहेत, न्यायाधीशांच्या समस्या आहेत, ह्या जर शासन दुर्लक्ष करणार असेल, अतिशय महत्त्वाच्या लोकशाहीचा हा घटक असून सुद्धा, तर आम्ही आता स्वस्थ बसणार नाही. आणि हेच मला आपल्या सर्वांना आज ह्या सभेच्या निमित्तानं सांगायचं होतं. आपण ह्या सर्वजण ह्या ठिकाणी आलेला आहात. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि ह्या सर्व घडामोडीबाबत ह्या जमिनीच्या ज्या ज्या काही आमच्या आतापर्यंतचे आमचे प्रयत्न आहेत त्याबाबतची थोडक्यात माहिती देण्यासाठी मी आमचे वरिष्ठ सहकारी आदरणीय फर्नांडिस साहेबांना विनंती करतो.